दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
बुध्दगया येथील महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी महामोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध पक्ष संघटनेच्या वतीने बुध्दगया येथील महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता दिनांक पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता कृषी बाजार समिती नवा मोंढा मैदान येथून हा मोर्चा महात्मा फुले मार्ग, शिवाजीनगर, वजीराबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गाने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी भिक्खू संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका यांनी मोर्चात आपला सहभाग नोंदविला होता.
हल्ला बोल, हल्ला बोल, बिहार सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. बिहार सरकार की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. बिहार सरकार की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
बौद्ध समाजावर अन्याय करणार आहे. एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऍक्टनुसार जे बौद्धांचं विश्वभरातल्या बौद्ध भिक्खू भिक्खुनी बौद्ध उपासक उपासिकांचं श्रद्धेचं ठिकाण असलेलं महाबोधी महाविहार, जिथं तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, ते श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या त्या ऍक्टनुसार ताब्यात नाही. त्या ठिकाणावर चार हिंदू, चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो कलेक्टर आहे एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऍक्टनुसार तो पदसिद्ध अध्यक्ष असला पाहिजे आणि तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणावर बौद्धांच्या बाबतीमध्ये होणारा हा ऍक्ट आहे, त्यामुळं तो ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा त्वरित रद्द करावा. महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, याच्यासाठी या महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
भंतेजी, आपल्या एका हाकेवर, आपल्या एका बैठकीवर, आपल्या एका कॉलवर पूर्ण आंबेडकरी समाज या तप्त उन्हामध्ये नांदेड शहरामध्ये जमला आणि एक इथल्या प्रशासनाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत याचा आवाज गेलेला आहे. यानंतरची नीती, आपल्या एक विश्वामध्ये एक मोठं संघटन आहे भंतेजीचं, जर या याच्यानंतरही जर लढाला जर आपल्याला यश मिळालं नाही किंवा बिहार सरकार आणि केंद्र सरकारने याची दखल घेतली नाही तर आपला लढा सुनियोजितपणे भविष्यातला कसा असेल?
मी पहिली गोष्ट एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर देतो की हे माझ्या एकट्याचा आवाज नाहीये, हे समस्त भिक्खू संघाचा आवाज आहे, हे भारतीय बौद्ध महासभेचा आवाज आहे, हे समता सैनिक दलाचा आवाज आहे, आमच्या समस्त आंबेडकरी समाजातील नेत्यांचा आणि समस्त बौद्ध समाजांचा हा आवाज आहे. त्याच्यामुळं वैयक्तिक माझा आवाज नाही आहे, हा सांघिक विचार केला आम्ही. आणि महाबोधी महाविहार हे आमच्या आस्थेचं ठिकाण आहे.
खरं तर ते इतर सर्व धर्मियांचे ठिकाणं, श्रद्धेचे ठिकाणं प्रत्येक आपल्या आपल्या ताब्यामध्ये आहेत, पण बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या ते ताब्यामध्ये नाही. तर ते बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी आम्ही पुढची जी रणनीती आहे ती आम्ही सांघिक निर्णय, सांघिक विचार घेऊनच पुढचे पावलं आम्ही उचलू आणि महाबोधी महाविहार हे ताब्यात घेण्यासाठी आमचे पुढचे प्रयत्न राहतील.